अपले अपली बात मी अपला नववर्ष मेला राज ठाकरे यांनी राज्यात बँकेतील व्यवहार मराठीतूनच झाले पाहिजेत असे फरमान दिलं होत राज ठाकरे यांच्या आदेशानुसार कल्याण मधील मा मनसैनिकांनी शहरातील बँक अधिकाऱ्यांना या विषयाचं निवेदन दिलं तसेच बँकेत मराठी बोलायचे स्मरण राहावे यासाठी मनसेचं नाव असलेले दगड पेपरवेट म्हणून दिले जर या विषयावर दुर्लक्ष झालं तर हेच दगड कुठे वापरायचे ते मनसैनिकांना चांगलंच माहिती असा इशारा त्यांनी दिलाय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहरातील बँकांना सर्व व्यवहार मराठीत असणं अनिवार्य अशा नि विषयाचं निवेदन देऊन व्यवहार मराठीतूनच करा अस तसेच बँकेच्या स्लीपवर देखील मराठी भाषा असू द्या अशी मागणी मनसेने केली आहे निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्र शासनाने आणि राज ठाकरे यांच्या आदेशानुसार प्राधान्याने मराठी भाषेचा वापर करण्यात यावा आपल्या आस्थापनेत मराठी भाषिकांना नोकरीत समावेश करण्याबाबत प्राधान्य द्यावे तसेच दैनंदिन कार्यालयीन कामकाज व्यवहार मराठी भाषेतच करावा कोणत्याही अधिकाऱ्याकडून किंवा कर्मचाऱ्याकडून मराठी भाषेचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी आपण संपूर्ण सहकार्य कराल ही अपेक्षा अशा आशयाचे पत्र कॅनरा बँक कोटक बँक युनियन बँक बँक ऑफ बडोदा स्टेट बँक ऑफ इंडिया आदी बँकांच्या शाखा व्यवस्थापकांना दिलाय यावेळी मनसेचे माजी आमदार प्रदेश सरचिटणीस तथा अध्यक्ष प्रकाश भोईर जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर मनसे महिला सेना प्रदेश उपाध्यक्षा उर्मिला तांबे महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई चेतना रामचंद्रन विनोद केने गणेश चौधरी सचिन पोपलाईतकर संदीप नावगे संतोष अमृते कैलास पनवेलकर संदीप पंडित राजन शितोळे रोहन आक्केवार आदी मनसे उपस्थित होते केंद्रीय शासित बँका त्या कुठल्याही प्रकारे मराठीचा वापर करत नाही किंवा इतर त्याच्यामध्ये हिंदी आणि इंग्रजी या दोनच भाषा असतात तर कुठेतरी मराठीला अभियान त्याचं आता मिळालं आहे आणि हे पहिल्यापासून बाकीच्या राज्यांमध्ये त्या त्या भाषेच्या याच्यामध्ये सगळं व्यवहार चालतो तर महाराष्ट्रात पुढे हे बघायला आणि डायबाने आजही दिल्यानुसार सर्व आम्ही जे पदाधिकारी आहेत त्यांचे आज या बँकेला पत्र दिलं आहे व्यवस्थापकांना सांगितलं आहे की आपण त्वरित एक पंधरा दिवसाच्या आत सर्व व्यवहारातून मराठीत असावी आणि आपण स्वतः मराठी भाषा शिकावी आणि त्यासाठी मुलं जे एक गगडान्य पेपर वेट देऊन आणि त्याच्यावर मनसे हे प्रिंट केलेलं आहे आणि ते आता दिलेलं आहे तरी आजपासून पंधरा दिवसाच्या आत हा विषय चांगल्या प्रकारे गुढीपाडवा मेळाव्यामध्ये सन्मान्य राजसाहेबांनी जे आम्हाला आदेश दिले होते त्या आदेशाचं पालन करतोय की बऱ्याच संपूर्ण कल्याण शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या बँका आहेत ह्याचा मराठीचा अवमान होतोय किंवा मराठी माणसाचा अपमान होतोय आणि मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अवमान आम्ही सहन करणार नाही म्हणून आम्ही आमच्याकडं आमच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण कल्याण शहरातर्फे तर्फे की हे एक दगड दिलेलं आहे हे पेपरवेट दिलेले की इतर भाषे भाषांवर हे वजन ठेवावं आणि मराठी भाषेला प्राधान्य मिळावं म्हणून आम्ही हे पेपरवेट दिलेले जर येत्या पंधरा दिवसात मराठी भाषेचा इथं पूर्ण संपूर्ण वापर झाला नाही तर हे दगड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रत्येक सभासदांकडं प्रत्येक नागरिकांकडे आमच्याकडं आहे मग हे दगड कुठे कुठे लागेल हे त्या वेळेलाच कळेल पुरताच एवढंच